नमो बुद्धाय, जय भीम. तुम्हा सर्वांचे स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनल माझ्या बाबाने शिकवले आहे मध्ये. तर आज बंधू आणि भगिनींनो, आज मी तुम्हाला स्त्रियांवरील हक्क आणि लैंगिक समानता या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलण्यासाठी आलो आहे. कारण समाजातील खरी प्रगती आणि लोकशाही टिकवण्यासाठी स्त्री समानता अनिवार्य आहे. लक्षात ठेवा, हजारो वर्षापूर्वी आपल्या समाज स्त्रियांवर अन्याय झाला आहे. त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवले गेले, त्यांचे निर्णय घे घेण्याचे अधिकार हरवले गेले, त्यांना आर्थिक स्वातंत्र्य मिळाले नाही. समाजातील उच्च वर वर्गाने त्यांचा अपमान केला. पण मी सांगतो की स्त्रिया ही फक्त घराची आधारस्तंभ नाही, तर ती समाजाचा पाया आहे. जर स्त्री शिक्षित, स्वावलंबी, निर्णयसक्षम राहिली तर समाज प्रगत होतो, देश प्रगत होतो. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्टपणे सांगितले की स्त्रीला शिक्षण, रोजगार, संपत्तीवर हक्क, विवाहानंतर निर्णय घेण्याचा अधिकार, सामाजिक स्वातंत्र्य मिळणे आवश्यक आहे. जर हे अधिकार मिळाले नाही तर समाजातील अन्याय कायम राहतो. स्त्री पुरुष समानता नाही तर लोकशाही टिकत नाही, आर्थिक समानता ही टिकत नाही तर सामाजिक समता टिकत नाही. मी सांगतो की मुलींना शिक्षण द्या, स्त्रियांना रोजगार मिळवून द्या, त्यांना समाजात समान संधी द्या, त्यांच्या स्वावलंबनाला प्रोत्साहन द्या, विवाहानंतरही त्यांचे हक्क जपून ठेवा. स्त्रियांवर होणारा अन्याय फक्त स्त्रियांसाठी नाही तर समाजासाठी धोकादायक आहे. मित्रांनो, जर समाजातील प्रत्येक स्त्री शिक्षित, स्वावलंबी, सक्षम आणि स्वाभिमानी असेल तर तो समाज प्रगत होतो. अन्यथा अन्याय, विषमता, भेदभाव कायम राहतात. स्त्रीला शिक्षित करणे, स्वावलंबी करणे, निर्णय घेण्याची क्षमता देणे, तिचा सन्मान करणे हेच खरे सशक्तीकरण आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा की सामाजिक न्याय, लोकशाही, समानता आणि बंधुभाव यासाठी स्त्री समानता आवश्यक आहे. जर आपण स्त्री समानतेसाठी प्रयत्न केला नाही तर पुढच्या येणाऱ्या पिढ्यांनाही अन्याय सहन करावा लागेल. मी सांगतो की प्रत्येक नागरिकाने स्त्रीच्या हक्कासाठी लढावे, शिक्षित करावे, जागरूक करावे, संघटित राहावे, कारण तिच्या अधिकारांची रक्षा करावी, तिचा सन्मान करावा, स्त्रीला समाजातील प्रत्येक क्षेत्रात सहभागी करावे. हीच खरी सामाजिक सुधारणा आहे. हीच खऱ्या अर्थाने लोकशाही टिकवण्याची गुरुकिल्लीसुद्धा आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा की स्त्री समानता ही फक्त स्त्रियासाठी नाही तर समाजातील प्रत्येक घटकासाठी आवश्यक आहे. हे मार्गदर्शन फक्त शब्द नाही तर संदेश आहे की आपण संघटित राहून, शिक्षित राहून, जागरूक राहून, आपल्या हक्कासाठी उभे राहून समाजातील दुर्बल घटकांना न्याय मिळवून देऊ शकतो. स्त्री समानता प्राप्त करून समाज प्रगत होऊ शकतो, आर्थिक न्याय मिळू शकतो, जातीव्यवस्था आणि भेदभाव दूर करू शकतो, कामगार आणि गरीब सक्षम होतील आणि आपल्या देशाचे भविष्य उज्ज्वल करू शकतो. मित्रांनो, जर आपण या मार्गाने चाललो तर समाज सुधारला जाईल, लोकशाही टिकेल, सामाजिक न्याय साधला जाईल, समता, बंधुभाव आणि स्वातंत्र्य प्रस्थापित होईल आणि पुढच्या पिढ्यांसाठी सुरक्षित, सक्षम, शिक्षित, न्यायप्रिय समाज तयार होईल. हेच माझे म्हणणे आहे, हेच माझा संदेश आहे आजचा. आणि या मार्गाने आपण आपल्या समाजाचे, आपल्या देशाचे आणि आपल्या पुढच्या पिढींचे भविष्य उज्ज्वल करूया. तर मित्रांनो, आशा करतो की हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, कारण बाबासाहेबांचे असेच नवनवीन विचार तुम्हाला सर्वात आधी मिळत राहो. नमो बुद्धाय, जय भीम.